ते म्हणले शाळाभूत जातीवाद गेला आणि कळवळा कोणाला आला? राज ठाकरे साहेबाला.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
एकदा माग राज ठाकरे साहेब म्हणले होते ए, शाळा सुद्धा गेला बा जातीवाद, शाळा सुद्धा गेला बा. काल छत्रपतीचा झेंडा फाडण्यात आला, काल मराठ्यांच्या पोरांना हाणण्यात आले. का रे बाबा, आता जातीवाद कोण करत? त्या लेकराला तर शिकविलं होतं यांनी असं बोलायचं, आणि बाईट घ्यायला तुम्हीच होता स्वतः, त्यामुळे हे शिकविलेलं तेव्हाच कळत जातीवादच नाही. आता ह्यो जातीवाद नाही का? आता समजा आम्ही नाही काही करून ते म्हणले शाळाभूत जातीवाद गेला आणि कळवळा कोणाला आला? राज ठाकरे साहेबाला. कळवळा बघा कुठं कुठं आला, शाळापर्यंत गेला म्हणे जातीवाद. आता मला सांगा, महाराष्ट्रातले पुरोगामी विचार करणारे जेवढे काय तज्ज्ञ महातज्ञ आम्ही जातीवाद करतो म्हणते मराठी जे म्हणते ना, आमचा रस्ताच बंद केला. हे जर आम्ही केला तर तुम्ही आम्हाला काय म्हणले असते माहितीये का? मराठीने वाळी टाकले.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.